नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुपये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी खूप वेगळा विषय निवडला आहे. ह्या ओव्या शेवटपर्यंत नक्की ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सहकार्य करा. चला तर मग ऐका ओव्या. गरिबीचा व संसार, गरिबीचा व संसार, खातो आम्ही रुक सुख, हात पसरुणी कोणा नाही मागत व भीक, हात पसरुणी कुणा नाही मागत व भीक. नको कुणाची वदया, नको कुणाची मदत, अन्न खातो स्वकष्टाच हीच आम्हाला आदत. अन्न खातो स्वकष्टाच हीच आम्हाला आदत. नको कुणाचे उपकार, नको कुणाचा आधार, स्वबळावर जगावे हाच आमचा निर्धार. स्वबळावर जगावे हाच आहे व निर्धार. जरी असलो गरीब स्वाभिमान आहे मनी, फुकट खातो ना कोणाच न काही न आम्हा कोणी. फुकट खातो ना कोणाच न काही न आम्हा कोणी. कधी कुणाच्या कामाला कमी लेखू नाही कोणी, कधी कुणाच्या कामाला कमी लेखू नाही कोणी. ज्याच्या त्याच्या ठिकाणी व जो तो आहे महाज्ञानी, ज्याच्या त्याच्या ठिकाणी व जो तो आहे महाज्ञानी. ज्याला त्याला निसर्गानं वेगळ बनविलय, ज्या त्या कामासाठी त्याचा जन्म इथे वा झालाय. ज्या त्या कामासाठी त्याचा जन्म इथे वा झालाय.
कुणी असे अधिकारी चपराशी असे कुणी, कुणी असे अधिकारी चपराशी असे कुणी. कार्यालयाच्या गरजेचे असतात बाई दोन्ही, कार्यालयात गरजेचे असतात बाई दोन्ही. धन दौलत ज्याकडे त्याला मनीतात राव, धन दौलत ज्याकडे त्याला मनीतात राव. गोरगरिबा देईना, गोरगरिबा देईना कुणी काडीचाव भाव, गोरगरिबा देईना कुणी काडीचाव भाव. हक्काचा आणि पदाचा दुरुपयोग ना व्हावा, जरी असला चाकर त्याचा भी सन्मान करावा, जरी असला चाकर सन्मान त्याचा बी करावा. मोठेपणा अहंकार सार ठेवून बाजूला, मोठेपणा अहंकार सार ठेवूनी बाजूला. माणसा सम वागाव जपाव तुम्ही माणुसकीला, माणसा सम वागाव जपाव आपण माणुसकीला.
ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.